मित्रांनो नमस्कार. ही पंजाबी थाळी आहे, 200 रुपयामध्ये मिळते. छत्रपती संभाजीनगर शहरातील चिकलठाणा जवळील साई पालखी प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये तुम्हाला या थाळीचा आस्वाद घेता येणार आहे. तुम्ही हे सगळे पदार्थ बघू शकते. महाराष्ट्रीयन थाळीसुद्धा आहे. विशेष म्हणजे ब्लॅक ग्रेव्हीमध्ये तुम्हाला इथे बेंगन मसाला मिळेल, पनीरचीसुद्धा भाजी मिळेल. म्हणजे असे वेगवेगळे खाद्यपदार्थ जे आहेत ते तुम्हाला अतिशय बजेटमध्ये मिळतील. आणि या ठिकाणी फॅमिलीसह येणाऱ्यांची संख्या मोठी आहे. विशेष म्हणजे पार्टी करण्यासाठी सुद्धा इथे अनेक जण येतात. सिडको बसस्टँडपासून साधारण 5 ते 6 किलोमीटर अंतरावर डाव्या बाजूनच हे हॉटेल आहे आणि चिकलठाणा या गावापासून 1 किलोमीटर अंतरावर आहे. इथलं वैशिष्ट्य म्हणजे इथे स्वच्छता आणि समोरच किचन आहे. या ठिकाणचे कुक किंवा इतर जो स्टाफ आहे तो साधारण 20-20 वर्षांपासून या हॉटेलशी जोडलेला आहे. साई पालखी प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटची ही तिसरी शाखा आहे. त्यांच्या इतर शाखा एक कॅनॉटला आहे आणि गारखेडा परिसरामध्ये आहे. आणि छत्रपती संभाजीनगरकडून जालन्याकडे जाणारे जे खास खवय्ये असतील, प्रवासी किंवा काही कामानिमित्त जाणारे असतील तर त्यांच्यासाठी हे हॉटेल अतिशय फायदेशीर ठरू शकणार आहे. बाजूलाच शेंद्रा MIDC आहे, त्यामुळे इथे असंख्य कामगार अधिकारी येत असतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय चांगल्या दर्जाचं हे हॉटेल म्हणता येईल. मित्रांनो, या हॉटेलचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथे 3 मसाल्यांमध्ये वेगवेगळे जे भाज्या आहेत ते बनवल्या जातात. त्यामध्ये लाल मसाला, काळा मसाला आणि सावजी मसाला. म्हणजे महाराष्ट्रातील कुठलाही व्यक्ती जर या हॉटेलमध्ये आला तर त्याला त्याच्या पद्धतीचं जेवण मिळण्याची इथे खात्री आहे. या जेवणाचा कुठलाही त्रास दुसऱ्या दिवशी होत नाही, कारण हे जे मसाले आहेत ते हॉटेलचे जे मालक आहेत प्रवीण भोसले ते स्वतः घरी बनवतात आणि त्याचमुळे या हॉटेल व्यवसायामध्ये आज त्यांची मोठी वाढ झालेली आहे. 2 शाखा त्यांच्या शहरात आहेत आणि तिसरी शाखा इथे त्यांना सुरू करावी लागलेली आहे. यावरून तुमच्या लक्षात येईल की खवय्यांचा त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. मित्रांनो, तुम्ही जर या भागात आलात, समोरचा जो पत्ता आहे त्यावर कॉन्टॅक्ट करून इथे येऊ शकता. 180 रुपयामध्ये व्हेज थाळी मिळते आणि इतरसुद्धा वेगवेगळे डिश आहेत. दाल फ्राय आहे, बेंगल मसाला आहे, असे वेगवेगळे पदार्थ तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये मिळणार आहेत. आणि इथे पार्सलची सुद्धा सुविधा आहे. म्हणजे या भागामध्ये साधारण 2 ते 3 किलोमीटर परिसरामध्ये कुठलंही पार्सल मागवलं 300 रुपयाचं, तुम्हाला व्हेजमधले सर्व थाळ्या किंवा इतर जे काही खाद्यपदार्थ आहेत ते तुम्हाला दिले जातील. तर या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून इथे या आणि इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. पार्सल मागवायचा असेल तर समोरचा नंबर आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.